ओला दुष्काळ जाहीर करा आणि 50,000 रुपये हेक्टरी आर्थिक मदत द्या अशी या मागण्यासाठी आज नांदेडच्या मारतळा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो की शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेले आहेत. नांदेड जिल्ह्यात राज्यात सर्वाधिक नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे. सोयाबीन, कापूस यासह पिकं संपूर्ण मातीमोल झालेली आहेत. राज्य सरकारनं आता शेतकऱ्यांना तात्काळ 50,000 रुपये हेक्टरी मदत द्यावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी आज नांदेड ते हैदराबाद महामार्ग शेतकऱ्यांनी जवळपास तासभर झाला रोखून धरलेला आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. काय सांगाल, आज रास्ता रोको करत आहात तुम्ही?
आज या मारतळा लोहा तालुक्यातील या गावामध्ये या परिसरातील शेतकऱ्यांनी मिळून हा रास्ता रोको केलेला आहे. इथला कुठल्याही पक्षाचे लोक नसून फक्त शेतकऱ्यांनी हा रास्ता रोको केलेला आहे. आणि या परिसरामध्ये जे नुकसान झालेलं आहे जिल्ह्यामध्ये व राज्यामध्ये शेतकऱ्यांचं, तर शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे की तात्काळ पंजाबच्या शेतकऱ्यांना जसे हेक्टरी 50,000 रुपये अनुदान व मदत म्हणून दिली, त्या पद्धतीने आमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा हेक्टरी 50,000 रुपये अनुदान तात्काळ द्यावे. तसेच जे शेतकऱ्यावर मागच्या 4-5 वर्षात सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे जे कर्ज झालेलं आहे ते सरकारने कर्ज भरावं व नवीन कर्ज द्यावं. तसेच ज्या शेतकऱ्यांचे जनावर वाहून गेले त्या प्रत्येक जनावराला 75,000 रुपये प्रति जनावर नुकसान भरपाई द्यावी. ज्या कुटुंबाच्या घरात पाणी शिरले, घराचं नुकसान झालंय, अशा प्रत्येक कुटुंबाला किमान 50,000 रुपये तात्काळ मदत द्यावी. नदीच्या काठाने जे खरडणी झालेली आहे त्याचे वेगळे पंचनामे करून त्या शेताला शेत दुरुस्त करण्यासाठी मोठा निधी द्यावा. या संदर्भामध्ये हे या ठिकाणी मारतळा व परिसरातील सर्व शेतकरी बांधवांनी हा मोर्चा या ठिकाणी रास्ता रोको काढलेला आहे. ही जिल्ह्यातली सुरुवात आहे. ही ठिणगी या शेतकऱ्यांनी पाडलेली आहे आणि याचा निश्चितच जिल्हाभर मोठा जाळ होणार आहे आणि एक दिवस कलेक्टर ऑफिसवर सरकारच्या थोबाडीत मारण्यासाठी लाखो शेतकरी कलेक्टर ऑफिसवर जाणार आहेत.
त्याचप्रमाणे सरकारचा निषेध करण्यासाठी लाखो शेतकरी कलेक्टर ऑफिसवर देखील धडकणार असतील असा इशारा देखील या.